नमस्कार बालमित्रांनो, महाराष्ट्र शासन पुरस्कृत समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यातर्फे आपल्याला ही जी जादुई पेटी मिळाली आहे त्यातला पहिला खेळ आहे प्री नंबर कन्सेप्ट लर्निंग. आणि आता हा खेळ आपण ओपन करणार आहोत. चल मग आता आपल्यासोबत बघा मित्रांनो, आपले सगळे विद्यार्थी आणि सगळ्या विद्यार्थिनी सोबत आपल्या नमिता मॅडम पण आहे. हा खेळ आपण चालू करायचा ना? Very good. मग आता आपल्याला अर्पिता मदत करणार आहे. अर्पिता, आपण हे ओपन करूया. चल हात लाव, मला मदत कर बरं. बालमित्रांनो, आपल्या जवळ काही संकल्पनाचे पृष्ठ दिलेली आहे. दाखवा बरं मला सगळ्यांना. सगळ्यांना मिळाली का पृष्ठ? Very good. बघा बालमित्रांनो, काही जणांजवळ मुली आहे, काही जणांजवळ हत्ती आहे, तर काही जणांजवळ मांजर आहे. तर ही संकल्पना आता आपण साकार करूया. मांजरीचे पृष्ठ कोणाकोणाकडे दिलेली आहे? फक्त मांजरवाल्यांनी वर करा. Very good. बघा मांजर काय करते? बोला बालमित्रांनो, मांजर काय करते आहे? काय करते? दुधाजवळ जात आहे. मग दाखवा बरं दुधापासून दूर असलेली मांजर. व्हेरी गुड, सम्यक. दुधाच्या अगदी थोडीशी जवळ जाणारी मांजर फिजा जवळ आहे, अगदी बरोबर. आता दुधाच्या अजून जवळ जाणारी मांजर कुणाकडे आहे? अर्पिता जवळ आहे. आणि दुधाजवळ पोहोचलेली मांजर कुणाकडे आहे? रोशनी जवळ आहे, अगदी बरोबर. त्यानंतर बघूया आपण मुलींची वाढ असलेले. छोटी मुलगी कोणाकडे आहे? व्हेरी गुड, नमिता मॅडमकडे छोटी मुलगी आहे. तिच्यापेक्षा जवळ येणारी, व्हेरी गुड, तिच्यापेक्षा जवळ येणारी, तिच्यापासून अजून जवळ येणारी आणि अगदी जवळ आलेली. मग यातनं आपल्याला जवळ दूर लहान मोठे ही संकल्पना समजणार आहे. चला भेटूया पुढच्या आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.